एक नंबर, एक नंबर. आणि इकडे पण बघू शकता, हे छोटे गोविंदांनी पण मस्तपैकी चार थर लावलेले आहेत एकदम, की एक, दोन, तीन आणि चार. एक नंबर, एक नंबर, कडक कडक सलामी दिलेले आहे.
गाडीवरनं पडलोय संडेला, आता लागलाय तर बेसला सहाला, सातला दुसऱ्या थरावर. भाई जिद्द जिद्द.
जिद्द भाई, एक नंबर, कडक.
तुझ्या क्षीरसागरावर दशावतारातील सातवा अवतार प्रभू रामचंद्र, आठवा भगवान श्री कृष्ण. एक वचनी, एक पत्नी आणि एक बातमी. हा आवाज होता पौर्णिमा काकडे यांचा.
बंटी,
जाऊया राजेंद्र ठाकूर सरांकडे.
काय बोलतोय?
हॅलो, हॅलो. मित्रांनो, गोविंद पथक उपस्थित आहेत. शिवस्वराज्य गोविंद पथक.
मित्रांनो, ही तुम्ही हंडी बघता, इकडे दोन गोविंदा पथक आहेत आणि ते दोघांमध्ये जो जास्त थर लावेल तो ही हंडी फोडेल. ही मानाची हंडी आहे त्यांची.
श्री वाघेश्वर गोविंदा पथक शिवस्वराज्य माध्यमातून सहा थरांची सलामी. कृपया प्लीज, शुभेच्छा तुम्हाला. या समर्थ चषकाच्या माध्यमातून आपण इथं उपस्थित आहात. सगळ्या रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतोय आणि विशेष आभार सुद्धा मानतोय की अजूनही 4 तासांचा अवधी इथं होतोय, पण आपण याच ठिकाणी जागेवर आहात. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा शिवस्वराज्य. डॉक्टर जान्हवी गावंड, आपण व्यासपीठावर या. शिवस्वराज्य कोपरोली सलामी देत आहे.
आणि मित्रांनो, थर लावायला चालू केले आहेत आणि एक, दोन, तीन, तीन थरांची सक्सेसफुल तीन थर लावलेले आहेत. आता बघूया किती थरांची सलामी देतात.
बघू शकता मित्रांनो, 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 थरांची थरारक सलामी.
ओ हो हो,
आणि छोटा गोविंदा बघा तुम्ही बघू शकता वरती.
सुपर, जोरदार टाळ्या होऊ द्या.
एक नंबर, एक नंबर, कडक.
वरच्या गोविंदेला सुखरूप खाली उतरू द्या, नंतर जल्लोष करणार, कारण प्रत्येक मोमेंट महत्वाचा. येस, खूप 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 अभिनंदन शिवस्वराज्य गोविंदा पथक. या माध्यमातून या स्पर्धेमध्ये तुम्ही उतरलात, आमचं करमणूक केलं आणि म्हणूनच या समर्थ चषकाच्या माध्यमातून तुमचं विशेष विशेष आभार. आणि यानंतर असाच एक थरार, बिफोर that Koparoli Shivswarajya, Shivswarajya, Shivswarajya Govind पथकाचा आपला प्रमुख, कृपया ओके प्लीज या. आपण दाखवलेले हे कौशल्य आणि त्यासाठी तुम्हाला थराप्रमाणे दिलेले ही धनराशी या समर्थ चषकाची खास ओळख असेल तुमच्यापर्यंत पोहोचवलेली. शिवस्वराज्य दाद द्या, सगळ्यांच्या या मेहनतीला दाद द्या. खूप खूप शुभेच्छा पुढील वर्षासाठी.
आणि मित्रांनो बघू शकता एवढी उंचावरती हंडी बांधलेली आहे की जवळजवळ 7 थर कंपल्सरी आहेत तरच हंडी फोडण्यात यशस्वी होऊ शकतात. आणि मित्रांनो वाघेश्वर गोविंदा पथक यांनी सुरुवात केलेली थर लावण्यासाठी आणि किती किती पद्धतशीर थर लावतात ते तुम्ही बघू शकता.
श्री वाघेश्वर सुरुवात झाली. जय वाघेश्वर गोविंदा पथकाची ही सलामी सुरुवात आहे. All the best.
आणि इकडे पण बघू शकता हे छोटे गोविंदांनी पण मस्तपैकी 4 थर लावलेले आहेत एकदम. हे पण बघा मस्तपैकी 1, 2, 3 आणि 4. एक नंबर, एक नंबर, कडक कडक सलामी दिलेली आहे. एक नंबर मित्रांनो, सक्सेसफुली थर लावलेले आहेत.
वरच्या थरातील गोविंदा सुखरूप खाली येईपर्यंत कृपया जल्लोष करू नका.
सात थर लावले आहेत मित्रांनो, एकदम कडक मध्ये थर लावलेले आहेत. बादशाह बादशाह, एक नंबर. आणि मित्रांनो, जोपर्यंत सगळे खाली सुखरूप उतरत नाही तोपर्यंत जल्लोष केला जात नाही, कारण सगळे खाली सुखरूप उतरले पाहिजे.
जोरदार टाळ्या होऊन जाते श्री वाघेश्वर गोविंदा पथकासाठी. सात थरांची सलामी, ज्याप्रमाणे जरीमरी गोविंदा पथकाने इथं सलामी दिली सात थरांची, तशीच. खूप खूप अभिनंदन.
आम्ही आमच्या जरीमरी माता मंडळ आणि आमचे वाघेश्वर महाराज मंडळ यांचा खूप खूप अभिनंदन. आज खरोखरच तुम्ही या उरण आणि पनवेलमध्ये जे रेकॉर्ड केलेलं आहे त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन. पिरकोन गावातर्फे आणि आमच्या समर्थ मित्र मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन. तसंच माही विशाल गावण यांच्याकडून वाघेश्वर पथकासाठी 2000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांनी ते घेऊन जायचं.
सर्वांचं मनपूर्वक आभार आणि तुमचा दोन्ही गोविंदाचा आपण जो पिरकोन गावाला मान दिलेला आहे,
आणि मित्रांनो, आठ आठ थर लावणार आहेत मित्रांनो.
त्या पिरकोन गाववासियांना तुम्हाला सांगतोय की आपल्या गावाचं नाव तुम्ही रोशन केलेलं आहे. आता कमिटी म्हणून आम्ही असा निर्णय घेत आहोत की जुईवाल्याही आपला गोविंदा थर लावायचा आहे. त्याच्यानंतर आम्ही समर्थ दशक ग्रुप पिरकोन हा निर्णय देणार आहोत. आम्ही निर्णय देणार आहोत, योग्य निर्णय देऊ. धन्यवाद.
मित्रांनो, आठ थर लावण्याचा पराक्रम करायचा आहे, पण आता इकडून मंजुरी भेटते की नाही ते पण बघूया आपण. आठ थरांचा थरारक पराक्रम आज होतोय की नाही ते तुम्हाला बघायलाच भेटेल.
मित्रांनो, 8 थर आज लागतील का नाही ते बघूया. डिसिजन थोड्याच वेळात समजेल की लावू शकतो की नाही, कारण ऑलरेडी प्रॅक्टिस झालेली आहे. 8 थर लागतील असं मला तरी वाटतं. हे बघा पद्धतशीर किती 8 लागतील आज? 8 लावून देतील. ट्राय परमिशन येऊ दे म्हणजे लागणार. 8 लागणार 100%. तर मित्रांनो, आज दुसरा गोविंदा पथक आलेला आहे.
आवडात कोण जोपर्यंत जो शेवटचा गोविंदा उतरत नाही तोपर्यंत सर्वांनी त्यांना सपोर्ट करायचा आहे प्लीज. आणि मोठी जुईचा असं मला समजलंय की ह्या वर्षी त्यांनी पहिल्यांदाच आपलं पथक या वर्षी गोविंदा पथकामध्ये केलेलं आहे आणि खूप चांगला असा प्रयत्न आपल्या या समोर दिसतोय.
आणि मित्रांनो पद्धतशीर बघू शकता, 1 2 3 4 5 6 आणि 7 थरांचा पराक्रम आता होणार आहे. 7 थरांची सलामी लागणार आहे जुईच्या गोविंदा पथक आहे.
आणि परत एकदा 7 थरांची
आणि मित्रांनो पहिलाच वर्ष आहे या पथकाचा.
खूप चांगला प्रयत्न होता.
मित्रांनो खूप चांगला प्रयत्न केला होता, कारण यांचा पहिलाच वर्ष आणि पहिल्याच वर्षात 7 थर लावणे ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि मी खरोखर परत एकदा सर्व गोविंदा पथकांना विनंती करतो की कृपया सर्व गोविंदा पथक हे आपलेच आहेत.
थोडक्यासाठी त्यांचा 7 थरांची सलामी थोडक्यासाठी हुकलेली आहे. तू गतवे थरावर जाणार आहेस? तू गतवे थरावर जाणार आहेस?
अभिनंदन करत आहोत.
नाही. मग तुम्ही 8 थर लावाल का नाही?
आता तुम्हाला सांगतो, आपला कार्यक्रम हा 5 ते 10 पर्यंत होणार.
लावाल का? लावणार का? 100%. चला बघूया लावतात का नाही.
मित्रांनो, भरपूर वेळ तुमच्या जरीमरी मंडळांनी 7 थर लावलेत आणि वाघेश्वर मंडळांनी 7 थर, या दोन्ही गोविंदा पथकांना आम्ही हंडीचा मान देत आहोत. धन्यवाद, धन्यवाद. याच्यातून तुम्ही दोघं मिळून तर फोडू शकता, नाहीतर आम्ही टॉस विन करणार आणि जो टॉस विन मध्ये जिंकेल त्याला आम्ही बक्षीस देणार आहोत.
आणि मित्रांनो 8 थरांची मागणी आहे. 8 थर लावण्यासाठी खूप प्रयत्न चाललेले आहेत पथकाचे. तर परमिशन भेटते की नाही 8 थर लावण्याची तर बघूया. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हे बघा मित्रांनो, टाइम झालेला आहे. कोणी? हा, हे बघा, मी शेवटची संधी तुम्हाला दोघांना पण देत आहे, आपण यावे आणि आपला सन्मान घ्यावा.
आणि मित्रांनो 8 थर लावण्यासाठी मागणी होत आहे, तर परवानगी काय भेटत नाही, कारण ऑलरेडी टाइम झालेला आहे जास्त.
दोघांना पण माझी नम्रतेची विनंती आहे की दोघंही शांत राहा. आम्ही कमिटी निर्णय घ्यायला खंबीर आहोत. तुम्ही शांत राहा. हा गावाचा मान आहे, आपल्या गावाला मिळेल.
कडक, एक नंबर, एक नंबर.
मित्रांनो, आता आमचं जरीमरी मंडळच्या जरी मंडळचा कर्णधार होता त्याच्याशी आणि वाघेश्वर गोविंदा पथक 8 थर लावत असेल तर त्यांना आपण हा मान देत आहोत.
मित्रांनो, पद्धतशीर सलामी दिलेली आहे.
पण जर का तुमचे 8 थर लागले नाही तर हा मान आम्ही जरीमरी मंडळाला देऊ.
म्हणजे मित्रांनो, आता टफ सामना आहे.
जुईवाल्यांचा घ्या, जरीवाल्यांचा. मी इथे जे आमचे योगेश आग्राकर साहेब आलेले, खरंच त्यांनी त्यांच्या गाण्याने मंत्रमुग्ध केलंय.
मित्रांनो, अटीतटीचा निर्णय आहे. मित्रांनो, पथकाच्या समोर एक मोठं आव्हान दिलेलं आहे की जर वाघेश्वर गोविंदा पथकाने 8 थर लावले नाही तर मान दुसऱ्यांना देण्यात येईल. तर बघूया आपण 8 थर आज लागतात की नाही ते.
100% 100% लागतील,
लागणार 100%, 100% लागणार, लागलेच पाहिजे 100%.
लागणारच. वाघेश्वर ब्रँड आहे, ब्रँड.
कडक.
100% होणार. आणि मी काय बोलतो, सर्वांनी एकत्र या. हा 8 थर साधे नाही.
मित्रांनो, थरारक 8 थर लावायला सुरुवात झालेली आहे आणि चला बघूया आज 8 थर लागतात की नाही. माझ्या मते तरी 8 थर लागलेच पाहिजे. आणि मित्रांनो, 8 थर लावणं म्हणजे काय खाऊ नाही, कारण तेवढी त्यांना सपोर्टिंगला तेवढी टीम लागते सोबत. कारण जर बाय चान्स जर काय थोडक्यासाठी जर चुकला तर एक पाऊल तुमचं पूर्ण संधीचं वाट लावू शकते. आणि मित्रांनो, खूपच जास्त कठीण होत चाललंय त्यांच्यासाठी, कारण बघू शकता पूर्ण थर हालतंय, पूर्ण थर हालतोय मित्रांनो. काही कारणास्तव तर त्यांना नाही झालंय पॉसिबल, कारण 8 थर लागले ना, कारण थोडंसं कठीण झालं त्यांना.
वाघेश्वर गोविंदा पथकाचं शांती राखा. तुम्ही पिरकोन गावचे शान आहात, कारण तुम्ही आज पिरकोन गावचं नाव खूप उरण आणि पनवेल तालुक्यामध्ये उज्ज्वल केलेलं आहात.
तर मित्रांनो, सगळेच वाघेश्वर गोविंदा पथकवाले निराश झालेले आहेत, कारण त्यांना 8 थर म्हणजे लागू शकत होते, पण थोडक्यासाठी राहिलेले आहेत ते.
आणि कोणत्याही प्रकार गोपाळाचे आहे थर ठेवून मोठ्या उत्साहाने हा प्रोग्राम आपण साजरा करूया.
तुम्ही फोडणार का? तुम्ही फोडणार आता 100%.
मी मनापासून अभिनंदन करत आहे. तुम्ही जी मेहनत केलेली आहात मित्रांनो, तुम्ही पिरकोन गावाचं दोन्ही पक्षाने आज नाव तुम्हाला सांगतोय साता समुद्र पार पलीकडे गेलेला आहात. खरंच तुमचा मी तुम्हाला सांगतोय आभारी आहे की असंच गावाचं नाव रोशन करा. आणि आता आम्ही जरीमरी मंडळ गोविंदा पथकाला हा हंडी फोडण्याचा मान देत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
मित्रांनो, जरीमरी गोविंदा पथक यांना मान भेटलेला आहे हंडी फोडण्यासाठी.
आपल्याला आपली वेळ संपत आलेली आहे. या कार्यक्रमाची वेळ असते ती 10 वाजेपर्यंत, परंतु आपल्याला याचं भान ठेवायचं आहे.
तर ते 5 थर लावणार आहेत, 5 थर. तर चला बघूया 5 थराने हंडी फोडणार आहेत ते.
कृपया आपण सर्वजण या गावची शान आहात, अभिमान आहात.
मित्रांनो, चालू केले थर लावण्यासाठी.
गणपती बाप्पा, जरीमरी माते की, वाघेश्वर महाराज की, हर हर.
मित्रांनो, फायनली हंडी फोडलेली आहे. भाई, पद्धतशीर लावलं, एक नंबर,
अरे बादशाह, व्हिडिओ काढतो ब्लॉग.
100%.
कसा आहे, गाडीवरनं पडलोय संडेला, हाताला लागलाय तर बेसला सहाला सातला दुसऱ्या तरावर. भाई जिद्द जिद्द.
जिद्द भाई, एक नंबर, कडक. चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट कराल जेवढं जास्त तेवढा जास्त भारी ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. चला, ब्लॉग इथेच एंड करूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.